श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 27 जानेवारी 2024. तर आजपासून जे शिवमहापुराण कथा आहे वणी यवतमाळ महाराष्ट्र येथे आजपासून सुरुवात झालेली आहे. आज कथेचा पहिला दिवस होता. पहिल्या दिवशी आपण जरा उशिरा आल्यामुळे दिवसाचं शूट करता आलं नाही, त्यामुळे आज येथे जे जेवणाची व्यवस्था आहे, जे भाविक भक्त आहे त्यांच्यासाठी जे मोठा जो स्वयंपाकगृह उभारण्यात आलेला आहे तो मी तुम्हाला दाखवतो. येथे जेवणाची व्यवस्था कशी आहे, येथे जो कथेचा वेळ आहे तो कसा असणार आहे, कथेचा जो दिनांक आहे तो संपूर्ण याबद्दल माहिती देणार आहे. त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 27 जानेवारी 2024 पासून आपण जो परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या मधुरवाणीतून जो शिवमहापुराण कथेचा लाभ आहे आता घेणार आहात वणी महाराष्ट्र यवतमाळ येथे. आणि कथेचा जो वेळ असणार आहे दुपारी 1 ते 5. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना आग्रहाचे आमंत्रण करू इच्छितो की आपण सर्वांनी सहपरिवार या कथेला अवश्य या आणि या कथेचा लाभ जरूर घ्या, कारण की महाराष्ट्रामध्ये आता ही आपली शेवटची कथा असणार आहे. याच्यानंतर झारखंड मध्येच आपल्याला महाराजांची जी कथा आहे ते ऐकायला भेटणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ही आपली जवळची कथा असणार आहे. सर्वांनी जवळ असल्यास या कथेला जरूर हजेरी लावावी. या कथेचं जे आयोजन आहे ते 15 ते 20 दिवसा अगोदरच चालू होतं. त्यामुळे आपण बघू शकतात की येथे जे स्वयंपाक गृह आहे जे त्यासाठी स्पेशल कॉरिडॉर उभारण्यात आलेलं आहे. असं भव्य दिव्य जो आहे स्वयंपाकगृह येथे काही 5 ते 7 एकरमध्ये करण्यात आलेलं आहे. व्यवस्था एक नंबर आहे, स्वच्छतेचं संपूर्ण ध्यान ठेवण्यात आलेलं आहे. जे भाविक भक्त आहे त्यांच्यासाठी राहण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था, जे संपूर्ण जे इथं पाण्याचं नियोजन असो, संपूर्ण जे आपल्याला जे इथं कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही याची पूर्ण काळजी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण या कथेचा लाभ घेण्यासाठी जरूर यावं. तर चला मी तुम्हाला आता इथला जो संपूर्ण जो परिसर आहे, स्वयंपाक जो गृह आहे इथं उभारण्यात आलेला, त्याचा मी तुम्हाला एक पूर्ण नजारा दाखवतो. आपण बघू शकतात की या ज्या येथे स्वयंपाक बनवण्यासाठी जे मोठमोठे येथे हजारोच्या संख्येने जे पातेले आहे त्यामध्ये स्वयंपाक करणे चालू आहे. मोठमोठ्या पातेल्यांमध्ये भाजी वगैरे चालू असते. मोठे मोठे गॅस सिलेंडर्स आहे. कमीत कमी येथे 60 ते 70 जे पातेले आहेत मोठमोठे, ज्यामध्ये 200-200 लिटर्सने हिसाबाने भाजी वगैरे बनवल्या जाते. येथे जे संपूर्ण जे अन्नदाते आहे ते स्थानिक इथलेच आहे किंवा बाहेरचे आलेले आहेत. भाजी वगैरे हे संपूर्ण आपल्याला जे घरासारखं जेवण येथे मिळणार आहेत. आपण बघू शकता संपूर्ण भावभक्तीने येथे जे अन्नदाते ते आपले श्रम देत आहेत आणि आपले जे भाविक भक्त आहेत त्यांना जेवण तयार करत आहेत.
पुरुषाप्रमाणेच आपण पाहू शकतात की इथं महिला भगिनी ज्या आहे त्या हजारोच्या संख्येने इथं उपस्थित आहे आणि ज्या स्वयंपाकामध्ये त्या मदत करत आहे. सर्वांनी मिळून मिसळून येथे जो स्वयंपाकाचा जो एक कार्यक्रम आहे तो व्यवस्थितरित्या पार पाडत आहेत. शिवमहापुराण कथेमध्ये प्रत्येक व्यक्ती हा आपला एक हात लावून सनी, हातभार लावून सनी कुठेतरी थोडासा योगदान देऊन पुण्याचा वाटा घेऊ इच्छितो, कारण प्रत्येकालाच आता शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी येण्याची मनामध्ये उत्सुकता लागलेली आहे. आपण बघू शकतात की या एवढ्या मोठ्या जे पातेले आहे त्यामध्ये आपले जे बांधू आहे ते भाजी करत आहेत आणि एकदम घरासारखा स्वयंपाक आपल्याला हे बनवून देत आहेत. आज 27 जानेवारी आपण पाहू शकतात, आज एवढी कडाक्याची थंडी पडलेली आहे, पण थंडीचा या आपल्या कोणावरच काहीच असर झालेला नाही. मी मनापासून खूप खूप धन्यवाद करतो त्या व्यक्तींचे ज्यांनी या कथेचं इथं आयोजन केलेलं आहे आपलं वणी यवतमाळ इथे, आणि एवढं सुंदर आणि एवढं भारी आयोजन केलं आहे की आपण येथे आल्यानंतर आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमी भासणार नाही.
मदत करा, जे काम दिसतं ते काम करा. बाहेरच्या मंडळीचं जेवण झाल्यावर मग भोजन घ्या. स्थानिक भाविकांना नम्र विनंती.
त्यापूर्वी जर Nana Patil Vlogs या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या ज्या संपूर्ण 7 दिवसीय कथेमध्ये आपल्याला प्रत्येक व्हिडिओ आपल्याला न चुकता पाहायला मिळणारच आहे. तर या ठिकाणचं भोजन व्यवस्थेचं जे नियोजन आहे हे कसं वाटलं आपल्याला मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. भेटूया परत पुन्हा आणखी एका नवीन ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव.